भारतीस किचनमध्ये स्वागत आहे तुमचं. कसे आहात? बरे आहात ना? बघू शकता किती छान असा मोत्यासारखा साबुदाणा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता इथं मी साबुदाणा छान असा भिजून घेतलेला आहे. बघू शकता असा सुटसुटीत छान असा भिजून घेतलेला आहे. पहिले आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ तीन चार पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. मग त्याच्यात थोडंसं पाणी घालून छान असं भिजून घ्यायचं आहे. बघू शकता ह्या पद्धतीनं. तर चला तर एका साईडला मी साबुदाणा तो ठेवून घेतलेला आहे. दुसरी तयारी करून घेऊया. मी कढई ठेवलेली गॅसवर आणि कढई छान गरम झाली की आपल्याला शेंगदाणे घालायचे. एक वाटीभर घातलेले मी. आपल्याला एवढे शेंगदाणे नाही लागतील पण मी भाजून घेते. बघू शकता छान असे मिक्स करून घ्यायचे ह्या पद्धतीनं. आणि थोडासा आपल्याला कलर चेंज झाला शेंगदाण्याचा की काढून घ्यायचा आहे. म्हणजे बघू शकता काढून घेतलेले छान असे भाजले गेलेले शेंगदाणे. तर चला तर मग आता मी खलबत्ता घेतलेला आहे, तिच्यामध्ये चार मिरच्या घातलेल्या आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तुम्ही जास्त घेऊ शकता. मी चारच घेतलेले आहे. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे आपल्या बा लवकर बारीक होतील मिरच्या याच्यासाठी. आणि आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे अर्धी वाटी आणि छान असे कुटून घ्यायचे. आपल्याला जास्त जाड बी नाही पातळ बी नाही, असं छान असं म्हणजे जाडसर जाडसरनी कुटून घ्यायचं. छान असं कुटून घेतलेलं आहे मी. बघू शकता ह्या पद्धतीनं. म्हणजे साबुदाण्यामध्ये मिक्स होईल तर खाताना छान लागेल, याच्यासाठी जाडसरच आपल्याला कुटून घ्यायचं आहे. बघू शकता हे पण मी आता एका साईडला ठेवून घेणार आहे. आता दुसरी तयारी करायची आपल्याला. कढईमध्ये चार पड्या तेल घालून घेतलेलं आहे. बघू शकता छान आपल्याला कढई पहिले गरम करून घ्यायची, मगच तिच्यामध्ये तेल घालायचं आहे. आणि मला एवढं सांगा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लवकर. बघू शकता मी तीन चार पड्या घातलेल्या आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये मी दोन छोट्या साईजचे बटाटे घेतलेले. छान आपल्याला साल काढून छान असे धुवून मगच आपल्याला तेलात टाकायचे आणि छान असे परतून घ्यायचे. थोडासा कलर चेंज करून घ्यायचा आहे आपल्याला फक्त. बघू शकता. आणि छान शिजून पण घ्यायचे तेलामध्ये. आणि थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे भाजल्या जातील. बघू शकता कलर चेंज झालेला आहे, गोल्डन कलर. बघू शकता या पद्धतीनं आपल्याला छान असे तळून घ्यायचे. आता आपल्याला दुसरी तयारी करून घ्यायची, म्हणजे शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला. छान असे थोडेसे शेंगदाणे मी भाजून घेतलेले, छान असे भाजून घ्यायचे. छान असे फुटले गेले पाहिजेत तसे आपल्याला भाजून घ्यायचे. मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. सुटसुटीत तुम्हाला साबुदाणा पाहिजे करणं, ज्याला येत नाही त्याने थोडंसंच तेल वापरायचं, मग कसं छान असा साबुदाणा मोकळा होतो. नंतर तुम्ही तेल टाकू शकता.
ये म्हणजे ज्याला येत नाही साबुदाणा तो हे ट्रिक वापरू शकतो. म्हणजे पहिले आपल्याला सुरुवातीला थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे कसं आपला साबुदाणा जास्त हे सुटसुटीत होईल, म्हणजे जास्त हे नाही होणार, चिपचिपीत नाही होणार. बघू शकता मी आपल्याला सगळं घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जे कुटलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि साबुदाणा घालून घ्यायचा आहे. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं. बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. पहिले घातलेलं आहे आपण मिरच्यामध्ये, तर थोडंसंच घालायचं आहे कारण खारट होऊ शकतं याच्यासाठी. आता आपल्याला पाच मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. बघू शकता मी पाच मिनटं झाकण लावून ठेव. बघू शकता किती छान असा मोत्यासारखा आपला साबुदाणा इथं तयार झालेला आहे. छान असा मिक्स करून घ्यायचा. आता तिच्यामध्ये जे भाजलेले शेंगदाणे होते ते घालून घ्यायचे आणि आपण आता बटाटा तळून घेतलेला होता तो पण घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. ह्या पद्धतीनं तुम्ही कधी साबुदाणा केला तर एकदमच छान होईल. या पद्धतीनं नक्की ट्राय करा. बघू शकता मिक्स करून घेतलेलं आहे छान असं. इथं आपला साबुदाणा इथं तयार झालेला आहे मोत्यासारखा सुटसुटीत. बघू शकता कमी तेल वापरल्यावर असंच होणार, म्हणजे छान असा सुटसुटीत होतो. तुम्ही नंतरले तेल टाकू शकता तिच्यामध्ये. पहिले आपल्याला थोडंसंच तेल घालायचं आहे. बघू शकता किती छान झालेलं आहे, छान असा या मस्त छान झालेला आहे. बघू शकता तुम्ही. आणि बघू एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे मी. आता आपल्याला बघू शकता तुम्ही. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, बाय.